नमस्कार, मी Swapnil Karkare तुमच्यासमोर घेऊन येत आहे econGully Marathi podcast. या पॉडकास्टमध्ये मी अर्थशास्त्र आणि सामाजिक विषयांवरील काही इंटरेस्टिंग गोष्टी तुमच्याबरोबर डिस्कस करणार आहे. मराठीतल्या मेनस्ट्रीम माध्यमांमध्ये इकॉनॉमिक्सवर फारच कमी लिहिलं व बोललं जातं आणि सामाजिक विषयांवर तर कोणत्याच भाषेतल्या मीडियामध्ये रॅशनली म्हणजेच तर्कशुद्धपणे डिस्कशन होत नाही. गेल्या काही वर्षांमध्ये podcast हे माध्यम खूपच पॉप्युलर झालं आहे आणि अगदी कुठल्याही विषयावरती podcast अवेलेबल असतात. पर्सनली मी हल्ली न्यूज, चर्चा आणि एंटरटेनमेंटसाठी पॉडकास्टचेच माध्यम वापरतो. पण बरेच podcast हे इंग्लिश किंवा फार फार तर हिंदी भाषेत असतात. मराठीत फारच कमी podcast आहेत. हेच लक्षात घेऊन econGully Marathi पॉडकास्टच्या संकल्पनेची सुरुवात झाली. मी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि त्यानंतर मी अर्थशास्त्रात पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. मी गेली तीन वर्षे एका ब्रोकिंग फर्ममध्ये इकॉनॉमिक्स अँड स्ट्रॅटेजी टीममध्ये इकॉनॉमिस्ट म्हणून काम करत होतो. काही वर्षांपूर्वी मी econGully नावाचा ब्लॉग सुरू केला. यात मी इंग्लिशमध्ये आर्टिकल्स लिहितो. खरं सांगायचं तर जरी मराठी ही माझी मातृभाषा असली तरी इतक्या वर्षांच्या सवयीने आणि लिखाणामुळे थिंकिंग लँग्वेज आता बऱ्यापैकी इंग्लिशच झाली आहे. सलग एवढा वेळ मराठीत बोलण्याचा योग पहिल्यांदाच आल्यामुळे मी मध्ये मध्ये कॉमन इंग्लिश शब्दांचा वापर करेन. तुम्हाला हा podcast कसा वाटला हे मला नक्की कळवा. माझ्या ब्लॉगचा कमेंट सेक्शन किंवा माझ्या Twitter आणि LinkedIn अकाउंट्सवर तुम्ही मला तुमचे फीडबॅक आणि सजेशन्स पाठवू शकता. तुम्हाला जर ब्लॉग आणि पॉडकास्टचे रेग्युलर अपडेट्स हवे असतील तर तुम्ही दोन्हीला फॉलो करा आणि ह्यातले एपिसोड्स आणि आर्टिकल्स आपापल्या ग्रुपमध्ये शेअर करा. मी सगळ्यांच्या लिंक्स शो नोट्समध्ये लिहिलेल्या आहेत.